अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं Parmarth_Siddhi चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, तुळशीच्या लग्नात म्हणजे देव उठणी एकादशी ते पौर्णिमा या काळात केला जाणारा हा उपाय आहे, तो आपण जाणून घेऊ. ज्या मुला-मुलींची लग्न होत नाही, प्रलंबित होतात किंवा उशीर होतो, त्यांनी हा उपाय जरूर करावा. मुल त्या मुला-मुलींच्या हातून म्हणजेच ज्यांची लग्न होत नाही त्या मुला-मुलींच्या हातून तुळशीच्या लग्नाची पूजा करायची, ही अत्यंत कळकळीची विनंती. आपण ज्यावेळी तुळस आणि बाळकृष्णावर मंगल अष्टक म्हणून अक्षता टाकतो त्या फार महत्त्वाच्या असतात. त्या अक्षतांमध्ये खूप ऊर्जा असते. आता अ म्हणजे आशीर्वाद, क्ष म्हणजे क्षमा आणि त म्हणजे तादात्म्य. आता या अक्षता आपण बाळकृष्ण आणि तुळशीच्या अंगावर टाकतो त्यावेळी त्या अक्षता उचलून सांभाळून ठेवायच्या आणि महत्त्वाच्या दिवशी म्हणजे एकादशी, पौर्णिमा, गुरुवार, सोमवार अशा महत्त्वाच्या दिवशी ज्यांची लग्न होत नाही त्या मुला-मुलींच्या डोक्यावरती आई-वडिलांनी शुभवारी शुभ तिथीवर होणाऱ्या वधूवरांच्या डोक्यावर श्रीसूक्त म्हणून जर त्यांच्या डोक्यावर ह्या अक्षता टाकल्या तर त्या मुला-मुलींचे लग्न शीघ्र अतिशीघ्र होतात. जर ज्या मुला-मुलींची लग्न होत नाही आहेत त्यांनी हा उपाय नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.